भारतीय जनता पार्टीचे का कार्यकर्ते मान्य श्री विशाल बोबडे आपल्यासोबत आहेत. बोबडे साहेब नमस्ते.
नमस्कार.
आज बिबी या गावामध्ये आपण आलोत आणि एक चांगली सुरुवात, आता वीस तारखेला मतदान आहे, तर अ, कोणाला तुमचं मतदान असेल, काय सांगाल?
हो, आ- आपलं मतदान आदरणीय सचिनजी पाटील साहेब यांनाच असेल.
हम्म. का बरं सचिन कांबळे पाटील यांनाच का मतदान तुमचं असेल?
अतिशय योग्य माणूस, शांत माणूस, संयमी माणूस आणि कामास कुठलंही काम असू द्या, कामासाठी झपाट झपाटूनच काम करणार. आदरणीय खास खासदार रणजितसिंह नाईक नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली यांनी अतिशय सुरेखपणे काम केलेले आहे.
दिसतंय का व्यवस्थित?
तळागाळापासून प मागच्या तीन वर्षाचा इतिहास पाहिला, तळागाळापासून त्यांनी अतिशय योग्य पद्धतीने बांधणी केलेली आहे. त्यामुळे आपलं मतदान श्री सचिनजी पाटील साहेब यांनाच असणार आहे.
त्यांना तुमचं मतदान आहे.
हां,
पण मान्य श्री दिगंबर आगवणे आता उभे आहेत, पण कुठेतरी दिगंबर आगवणे यांच्या मताचा त्या अं, त्यांचं मत मतपरिवर्तन आगवणे साहेबांचं आग आगवणे साहेबांकडे होईल असं भारतीय जनता पार्टीला याचा फटका बसावा असं वाटतं का तुम्हाला?
अजिबात नाही, अजिबात होणार नाही आहे. जे आदरणीय दादांचे मतदान आता लोकसभेला तुम्ही पाहिलंच की अ, साधारण अठरा ते सतरा ते अठरा हजाराचं लीड आहे आपल्याला अ, भारतीय जनता पार्टीला.
बर.
तर ह्या वेळेस उलट विधानसभेला हे लीड वाढतच जाणार आहे.
लोकसभेला लीड ज्यादा होतं का कमी होतं, काय सांगताल? बी- बिब्बी गावामधून ज्यादा होतं.
लोकसभेला लीड जादाच होता. हो, जादा होता. तीनशे एक्कावन्न मतांचं लोकसभेला आदरणीय दादांना लीड जास्त होतं.
आता सचिन कांबळे पाटलांना तुम्ही बिबी गावातून किती लीड देताल, काय सांगाल?
नाही, मी ते अ, बोलणार नाही, पण आमचं टार्गेट आहे कमीत कमी जेवढं आहे, समजा तीनशे एक्कावन्नचं पहिलं होतं तर तीनशे पन्नास होणार नाही एवढी काळजी घेणार.
कांबळे पाटील अं, दादांच्या माध्यमातून काय कामं झालीत बिबी गावामध्ये?
आदरणीय दादांच्या माध्यमातून आपल्या वाघजाईनगरवरील पूल, अ, स्मशानभूमीतील अ, सुशोभीकरण, स्म आ, छत्रपती शिवाजी महाराज अ, पुतळा ते स्मशानभूमी यासाठी तीन लाख रुपये त्यांनी रस्त्यासाठी दिलेले होते.
हम्म. आता त्या आता या-
आणि तुमच्या अ, आपला हा पाणी भाव पाण्यासाठी जलजीवन मिशन, जलजीवन मिशनसाठी सुद्धा त्यांनी अतिशय अतिशय मोलाचं योगदान केलेलं आहे.
जल जीवन मिशन, हां.
त्यांनी शहात्तर लाख रुपये आपल्या बिबी गावासाठी जलजीवन मिशनमधून दिलेले आहेत.
आमदार दीपक चव्हाण हे आले होते का बिबी गावामध्ये?
हो, आले होते.
त्यांची कामं झालेत असे ते सांगतात, आमची कामं या भागामध्ये जास्त आहेत, काय काय सांगताल याविषयी?
नाही, त्यांची कामं आपल्याला असं म्हणता येणार नाही त्यांची कामं ही झा झालेलीच नाहीत, पण त्यांचे जास्त जास्त एक एका एका वेळेस कमीत कमी चार चार वेळा नार त्यांनी नारळ फोडलेले आहेत. आपण अजून बघा पुलाचं काम चालू केलेलं आहे, आता दोन दिवस झालं, तर आ- अजून त्याचा फक्त एकाच वेळेस नारळ फोडला आहे.
हां हां.
असं ह्यांच्यासारखं केलं नाही की आपण एकाच वेळेस चार चार एका ठिकाणी नारळ फोडलेले आहेत.
नुसते नारळ फुटले, कामं झाले नाहीत.
नाही, कामं आपण म्हणणार नाही कामं झाली नाहीत, कामंसुद्धा के केलेली आहेत, पण ती जेवढे व्हायला पाहिजे होतं, तीस वर्ष आज सत्ता आहे, जेवढं व्हायला पाहिजे होतं त्या प्रमाणात झालेली नाही.
हां हां आज आपण आरोग्य सेवा बघतोय, तुमच्या बिबी गावामध्ये दवाखाना ठीक आहे, पण बाकी पंचकृषी गावामध्ये छोट्या छोट्या गावामध्ये दवाखाने नाहीत, याविषयी काय बोलताल तुम्ही?
हो. हां, आपल्या उप आपलं अं, बीबी गावात मेन हे हॉस्पिटल आहे.
हां,
हां, तर त्याला उप उप आपले हॉस्पिटल कर करायला काय हरकत नाही आहे.
म्हणजे असे दवाखाने झाले पाहिजेत. तुमच्या छोट्या मुलाला ताप जरी आला तरी त- बाहेर घेऊन जावं लागते मुलांना.
झाले पाहिजे. तरी जा बाहेर घेऊन जायला लागतं.
तर अ, अनेक समजा मलवडी गाव असेल तर वडगाव असेल, छोटी छोटी गाव आहेत, कोराळे असेल, या गावामध्ये दवाखाने व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हं. हां, व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे, नक्कीच नक्कीच.
तुम्ही त्यांच्या दादांच्या माध्यमातून प्रयत्न करचाल?
शंभर टक्के, शंभर टक्के.
शिक्षणाची अवस्था बघतोय, शिक्षण आणि आज लोकांना रोजगार नाही, लोक आता कर्ज बाजार होत चाललेत, रोजगारासाठी तुम्ही काय करचाल, काय दादांना सांगचाल?
हां, आदरणीय दादांनी दादांचा कितीतरी प्रयत्न चालू आहे. आपल्या नाईकवाडीची M I D C Swaraj कारखाना, त्यातून त्यांच्या माध्यमातून कितीतरी मु मुलं नोकरीला लागणार आहेत आणि अ, स्वराजच्या माध्यमातून स्व स्वराज उद्योग समूहाच्या माध्यमातून कितीतरी लागत आहेत आत्तासुद्धा.
हम्म. ओके, धन्यवाद. साथी न्यूज चॅनलशी आपण बोलल्याबद्दल खूप. काय नाव तुमचं, कोणाला मतदान तुमचं, का बरं?
प्रमोद बोबडे, घड्याळ. आम्ही भाजपचे कार्यकर्ते, पण आता आमचं पक्षाचं सीट नसल्यामुळे, महायुती असल्यामुळे आम्ही घड्याळ या चिन्हावर मतदान करणार आहे.
अनेक कार्यकर्त्यांची इच्छा होती की भारतीय जनता पार्टीमधनं त्यांना उमेदवारी मिळावी, पण ती मिळाली नाही, त्यामुळं
भरपूर आशा भरपूर आशा होते की भारतीय जनता पार्टीमधून उमेदवारी मिळावी, पण ते महायुतीचं सरकार असल्यामुळे आम्हाला महायुतीच्या राष्ट्रवादी शर अजितदादा पवार गटाला जागा सुटल्यामुळे त्यांचा प्रचार करण्यात येत आहे.
बर, काय कामं झाले सचिन कांबळे पाटील यांच्या माध्यमातून?
सचिन कांबळे पाटील आता नवीनच आहेत, नवीन संधी त्यांना भेटत आहे. निवडून आल्यानंतर ना शंभर टक्के भेटणार आहे.
त्यांना मताधिक्य जादा पडेल असं वाटतं तुम्हाला? लोकसभेला अगोदर पडलं होतं, आता सुद्धा तसंच होईल.
हां, आता.
आता वीस तारखेला मतदान आहे, आता भारतीय जनता का पार्टीचे आपण कार्यकर्ते आहात, तर अं, मतदान हे तुम्ही त्यांच्या माध्यमातून मागताय, तर आता सचिन कांबळे पाटील उमेदवार आहेत, तर अं, कोणाला उमे- मतदान करावं काय सांगचाल?
हां हां बरोबर. हां, मतदान अ, आता ब- भरपूर दिवस झालं, गेले पंधरा ते वीस वर्ष ह्यांची सत्ता आहे तालुक्यात. आता तुम्ही बघताय बऱ्यापैकी कामं काय ह्यांना केली नाहीत.
बर.
आ लक्षात.
हां.
दादा दोन हजार एकोणीसला लोकसभेला खासदार झाले.
बर.
बऱ्यापैकी त्यांचं त्यांचा वीस वर्षांचा कार्यकाळ आणि दादा खासदार झाल्यानंतर दादांनी जी काय पाच वर्षात जी कामं केली त्याचा कार्यकाळ लोकांनी बघितला पाहिजे.
हां. हां. हं.
जनतेसाठी कोण काम करतंय हे लोकांनी ब- अ, बघितलं पाहिजे. नीरा देवघर अ, जो निर्गा नीरा देवघर धोम बलकवडी जोड प्रकल्प असेल, नीरा देवघरचं कॅनल असेल, अ, फळ आपल्या फलटणसाठी आर टी ऑफिस असेल, अ, तसेच अ, सेशन कोर्ट दादांनी आणलं, अशी बरीच आणि तसेच फलटणला जी रेल्वे, अशी बरीच खासदार साहेबांच्या माध्यमातून कामं झाली.
हं. हं. हं.
आणि म्हणावं असं दीपक चव्हाण साहेबांनी काहीच तालुक्यासाठी काहीच काम केलं नाही. एवढे दिवस होते, एवढे दिवस सत्तेत असूनसुद्धा जर तालुक्यासाठी काय केलं नसेल तर खूप अवघड आहे. आणि विषय असा आहे की अ, जवळच फलटणपासून आपल्या एक वीस पंचवीस किलोमीटर अंतरावरच बारामती आहे.
हम्म.
बारामतीमध्ये अजितदादा असतील, पवार साहेबांनी काय विकास केला आहे तो आपल्या तालुक्यात जर विकास केला असता तर आपल्या तालुक्यावर अशी वेळ आली नसती.
हम्म.
लोकांना शिक्षण घ्यायचं बोललं तरी बाहेर जावं लागतं, अ, नोकऱ्या नाहीत, अ, रोजगार संधी तरुणांना खूप अ, कमी प्रमाणात आहे. तसेच दादांनी अ, नाईकबोमवाडी या ठिकाणी एम I D C आणलेली आहे आणि त्यासाठी अ, भरपूर दिवस अ, म्हणजे सत्ता ह्यांना देऊनसुद्धा ह्यांना काही काम केलं नाही. त्यासाठी परिवर्तन हे महत्त्वाची काळाची गरज आहे.
आरोग्य व्यवस्था पाहतोय आपण, आरोग्य व्यवस्था फलटणचा दवाखाना अतिशय आरोग्य व्यवस्था कोलमडलेली आहे, याविषयी आपल्याला काय वाटतं?
हां. हा अ, आर आरोग्य व्यवस्थेबाबत बोलायचं बोललं तर अतिशय अ, आरोग्य व्यवस्था संपूर्णपणे ढासळली आहे. आज अ, आपल्या तालुका एवढा मो मोठा तालुका असून, फलटण तालुका असून जर आरोग्य व्यवस्था म्हणजे खूपच अ, बरोबर नाही. आज विचार करा, महिलांना प्रसूती अ, गृहादरम्यान डिलिव्हरीसाठी आज फलटण सोडून अ, बारामती या ठिकाणी महिला प्रसूती गृह गृहामध्ये डिलिव्हरीसाठी जावं लागतं. एवढी लाजिरवाणी गोष्ट आपल्या तालुक्यात आहे. म्हणजे एवढे वीस पंचवीस वर्ष जर सत्ता देऊन आपल्यातल्या आपल्या महिलांना जर प्र डिलिव्हरीसाठी प्रसूती द- म्हणजे साठी जर बारामतीला जाण्याची आवश्यकता असेल तर खरंच लोकांनी विचार केला पाहिजे, बाबा आपल्या तालुक्यात काय केलं यांना, इतके दिवस ह्यांना सत्ता देऊन काय केलं, हे सुद्धा त्यांना.
लियाकत दिलावर शेख.
आता वीस तारखेला मतदान आहे, तर अं, कोणाला मतदान असेल आपलं?
हो. कमळाला.
कमळाचं तर उमेदवार अं, नाहीत आता भारतीय जनता पार्टीतर्फे नाहीत, पण सचिन कांबळे पाटील हे घड्याळातर्फे आहेत.
हं.
तर अं, कमळाचे उमेदवार त्यांना मतदान तुमचं असेल का?
हो.
का बरं कमळालाच का मतदान असेल?
वारच आहे तसं.
वार आहे.
हं.
तर अं, कामं काय झालेत का बीबी गावामध्ये?
झालेत.
झालेत.
हं.
काय काय कामं झालेत काय सांगसाल?
हेच आपले पाण्याचे ह्याचा प्रश्न.
कामं झालेत असेल.
हं.
आता आमदार दीपक चव्हाण पण त्यांच्या विरोधामध्ये उभे आहेत, तर काय वाटतंय त्यांच्याविषयी?
हं. काय आता बदल असावाच की.
बदल पाहिजे.
हं.
आता चौथ्यांदा ते राहत आहेत पुन्हा.
प्रताप विश्वनाथ बोबडे.
बोबडे साहेब, आता वीस तारखेला मतदान आहे, तर कोणाला मतदान तुमचं?
हं. हां, बरं. आमचं मतदान आहे बा भाजपला, घड्याळाला.
घड्याळाला.
हं.
का बरं घड्याळालाच का मतदान?
घड्याळाला कारण का आमच्या काही गोष्टी फायदेशीर झालेल्या आहेत त्या, त्याच्यामुळं आम्हाला ब- ते तेच योग्य आहे.
हा, काय फायदेशीर झाले त्या गोष्टी?
फायदेशीर आमच्या मनाला माहिती आहे ते, आता तुम्हाला जास्त काय बोलून उपयोगाचं आहे.
कामं झालेत का तशी दादांच्या माध्यमातून?
झालेत ना. हो, दादांनी भरपूर मतदान अं, म्हणजे मदतीचा हात केला आणि भरपूर चांगल्या पद्धतीने योजना राबवल्यात, ते कामं चांगलीच केलेली आहेत.
चांगली कामं झालेत. दीपक चव्हाण आलते का इकडं?
हा, दीपक चव्हाण कशाला येते तर पंधरा वर्षात आलं नाही तर.
दीपक चव्हाण आलते पण ब- कधी बघितलंच नाही नाही त्यांना होय.
बघितलंय अनेक वेळा, पण काय नारळ फुटत्यात आणि जात जात्यात निघून, कामं काहीच नाही ते.
नुसतं नारळ फुटते तर कामं काय नाही. मग तुमचं मतदान?
आमचं मतदान घड्याळ.
प्रल्हाद विठ्ठल राऊत.
वीस तारखेला मतदान आहे, कोणाला मतदान तुमचं?
हां, भाजपला.
भाजपला.
हम्म.
म्हणजे सचिन कांबळे पाटील यांना का बरं?
हं. करू की.
हा,
त्यांनाच करू मतदान.
त्यांनाच करणार का?
हं.
पण त्यांनाच का मतदान करायचं? कामं झालेत म्हणून का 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 ते करणार आहेत पुढं का काय विषय का म्हणून?
कामं झाले ते म्हणूनच करायचं.
आणि दीपक चव्हाण हे, दीपक चव्हाण त्यांना मतदान नाही करणार का बरं?
हां. हां. नाही.
त्यांना का नाही?
त्यांनी काय केली काम पंधरा वर्षात?
कामं काहीच नाही झाली त्यांच्या माध्यमातून, म्हणून तुमचं मतदान यांना होय.
हं.
बरं बरं बरं. रामराजे साहेब, त्यानंतर संजीव बाबा आले होते का इकडं?
नाही. नाही. आता कधी आले असले तर काय माहिती.
बरं बरं.
बप्पन कचरे.
आता वीस तारखेला मतदान आहे, मग कोणाला मतदान तुमचं असणार आहे?
आहे की. करू घड्याळाला मतदान.
घड्याळालाच मतदान का बरं?
हां, घड्याळालाच करायचं, दादांसाठी करायचं आहे फक्त.
घड्याळालाच का? दादामुळं कामं काय झालेत का दादांच्या माध्यमातून?
हां. झाली झाली कामं.
सचिन कांबळे पाटलांना बघितलं का?
बघितलं, भेटलो आहे आम्ही.
भेटला वे?
हां हां.
लोक म्हणतात कधी आले नाही, कधी भेटलं नाही.
नाही ना, आम्ही भेटलो आहे. लोकांचं काय असू द्या.
कसं माणूस वाटतं सचिन कांबळे पाटील?
चांगले आहेत कांबळे.
चांगलेच.
हां हां.
इकडं कामं होतील का त्यांच्या माध्यमातून? काय
होतील होतील, कामं होतील.
काय काय कामं झाले दादांच्या माध्यमातून?
आमच्या इथं एक पूल चालला आहे.
बर.
ती लाईटीचा खांब दिला आहे आम्हाला एक हजार झाल्यावर.
हां,
एवढी झाली बुवा.
लक्ष्मण गुलाबराव शिंदे.
कुठं तुम्ही बीबीमधलंच करा इथलं?
को कोराळ्यातलं.
कोराळे जवळचं गाव.
हां.
बरं, कोणाला मतदान तुमचं?
मतदान काय कोणाला दिसेल त्याला करायचं.
दिसल त्याला नोटा?
हा, मग नोटा काय त्या- नोटा वाटणाऱ्याला वाटतात, आपल्याला काय देतात का?
नाही नाही,
हा.
खाली नोटा म्हणून एक ऑप्शन असतं, यापैकी कोणी नाही, त्यांना करणार का गाड्याला?
अं, मग ग- घड्याळाला.
बरं बरं. का बरं गाड्यालाच का?
काय आपल्या मनात येईल त्याला करायचं, काय कोणाला सांगून करायचं का आता?
हां हां.
हा? का हा, नाही नाही
का कामं झालेत का तुमच्यामध्ये इकडं कोराळ्याला घड्याळाच्या माध्यमातून?
नाही नाही
नाही झाली. दीपक चव्हाणांनी केलेत का कामं?
नाही नाही, दहा वर्षात काहीच कामं केले नाहीत.
कोणीच कामं केली नाही दहा वर्षात.
अं, हा.
मग काय काय कामं व्हायला पाहिजे वाटते तुम्हाला?
गावातलं असेल ते काम झालंच पाहिजे ना.
झाली पाहिजे सगळी कामं.
मग पुढारी नुसतं आपलं घेतात पैसे आणि खिशात का घालतात. हा?
<laughs> तुम्हाला नाही विचारत काय?
हा? गोर नाही, गोरगरिबाला कोण विचारतं?
गरिबांचा वाली नाही कोण?
अं, कोण आहे वाली तेव्हा?
मग तुम्ही त्यांना पोटाला विचारत नाही आम्ही का आम्हाला काय देत नाही काय नाही?
का पुढारी येतच नाही त्याच्यावर तर आपल्या तर.
गावातली पोटारी का तालुक्याचं पोटारी?
गावातले.
गावातली पोटारी त्यांच्याकडून घेतात फक्त.
अं, मग
मग काय सांगचाल पोटाऱ्यांना गावातले?
गा काय सांगायचं तेव्हा त्यांना?
मग तुमच्याकडे लक्ष द्या, कामं करा, असं काय का
अं, मग सांगायचं की सगळ्यांना सांगतो की क- करतच नाही तर काय करायचं?
कामं केली पाहिजेत ना.
अं, मग पाणी येत नाही, पाण्याचं सोय तर करत नाही ते, काय नाही ते गावचे सगळे केले पाहिजे ना सोय, तर घ- घरोघर पोचवले पाहिजे ना.
बर बर. हां हां
दहा घरांना पाणी भरपूर मिळते, वीस घरं मग अशीच राहते ते.
हां हां.
मग
अजून काय काम व्हायला पाहिजे वाटतंय?
सगळीच गावातली कामं झाली पाहिजेत ना, जे असतील ते रस्ता ही लाईट बीट सगळं आलं पाहिजे ना.
बर बर बर. हां हां. कुठं राहता तुम्ही?
इथंच हेच गाव.
बिब्बी गावात.
हां.
बरं, आता वीस तारखेला मतदान आहे, निवडणूक लागली, कोणाला मतदान तुमचं?
हां. घड्याळ.
घड्याळालाच का बरं? घड्याळ का?
काय ते आपली पहिल्यापासून घड्याळाच आहे.
पहिल्यापासून. <laughs> बरं, अगोदर घड्याळ वेगळ्या पक्षाचं होतं, आता दुसऱ्या पक्षाचं या.
हो. नाही, कुठलं असतं ते घड्याळ.
कोणी असतं तर घड्याळाच करायचं का बरं?
हो.
करायचं.
एकच डोक्यात फक्त घड्याळ.
हां हां.
मग ते घड्याळ कोणाकडे बी असू द्या.
कोणाकडे असं.
मग कामं झालीत का नाही?
हां, झाले ती.
झालेत.
हं.
बर बर बर. कोण आहेत घड्याळाचे उमेदवार?
हां,
घड्याळाचे उमेदवार कोण आहेत?
दीपक चव्हाण ना.
हा, अहो दीपक चव्हाण इकडच आहे, तुतारी, रामराजे.
हं, आपल्या ही आपल्या लिंबाळकर ना.
हा, रामराजे यांचं दीपक चव्हाण आणि घड्याळाचं इकडे रणजितदादाकडे आहेत ती.
राहायचे हां. हं. रणजित दादा राजे रणजित दादा.
हा, मग तुमचं मतदान दीपक चव्हाणाला का रणजितदादाला का रामराजेला?
रणजित दादा रणजित दादा.
रणजितदादाला.
हं.
मग घड्याळ त्यांच्याकडे, घड्याळाला.
हं, गाडी आम्हाला काय माहिती आहे, आम्ही बाहेर इथं मळ्यात जाणार.
आता कळलंच की, पण जे जे कामं झाले त्यांना मतदान करणार तुम्ही ना.
हो हो हां.
आता प्रचाराच्या गाड्या फिरतील, कार्यकर्ते सांगतील तुम्हाला येऊन, मग त्यावेळेस तुम्ही त्यांना काय सांगणार मग?
सांगते आम्ही सांगणार की रणजित दादा.
रणजितदादाच.
हं.
बापू बुबडे, बँगलोर.
कुठं राहता तुम्ही? बँगलोरला.
हो,
आम्ही तर काय तुमचं घर आहे का काय गाव आहे?
गाव आहे. हां, कामाला आम्ही आहे ज्वेलरीमध्ये.
बँगलोरला काय कामानिमित्त असतं काय? काय काम करता? ज्वेलरीमध्ये. अरे वा, खतरनाक काम आहे तुमचं.
हां, कामच करतो हो.
मग वीस तारखेला मतदान आहे तुमचं इथं, येणार आहे का मतदान?
हो, त्यासाठीच आलो आहे.
आलाय, थांबणार आहे का मतदानाला?
<laughs> थांबणार थांबणार.
बरं बरं. मग कोणाला मतदान करणार?
मतदान तसं नाही, ज्याने कामं केले त्याला.
का मग कोणी कामं केलं तुमच्या इथं?
आमच्या इथे काम आहे, आता मी नसतो इथं, पण आमचा जन्म आवडतो.
बर, पण तर घरची लोक सांग, भावकी बिवकी सांगत असेल की बाबा की कोणी केलं काय?
सांग सांगणार सांगणार की ते सांगणार त्यालाच करणार की आम्ही सांगणार त्याला करणार भाऊ.
मग कोणी कामं केल्यात, कोणाला मतदान देणार, काय तुमचं म्हणणं आहे?
नाही नाही, म्हणणं असं आमचं का असं काय नाही, आम्हाला जे चांगला उमेदवार दिसेल फ्युचरसाठी आम्ही त्यांना मतदान करणार.
हां, कोण वाटतोय उमेदवार चांगला तुम्हाला?
आता बघू ना, मला का अजून तर मी बघितलं ना, प्रचार घेतील काय सांगते, आश्वासनं देतील त्यांच्या हिशोब
आता मेन हां, आश्वासनं तर भरपूर जण सगळी देते ती या.
तसं नाही, पण जो फ्युचरला आपला चांगला नेतृत्व करणारा असेल त्याला मतदान त्याला.
बर, त्यालाच मतदान. कोण वाटतंय आता? दोघं नेतृत्व, तिघ जण आता रेसमध्ये येते, दिगंबर आगवणे, त्यानंतर रणजित दादा आणि श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर.
हां हां, रणजितदादा नाही नाही तसं रणजितदादा उमेदवार असतात ते नेतृत्व त्यांचं असेल, नेतृत्व असेल.
रणजित दादांचं पण नेतृत्व त्यांचं आहे ना, तुम्हाला हे ना, सचिन कांबळे उमेदवार आहे, नाव माहिती आहे.
हां, उमेदवार कांबळे ना, सचिन कांबळे उमेदवार, नाव माहीत आहे. <laughs>
हा हा, मग कोणाला मतदान तुमचं? ते ते नेतृत्व आहे ती तिघांपैकी कोणाला?
हां, नाही नाही, ज्यांचं पण काम चांगलं वाटेल त्याला आम्ही मतदान करणार आहे.
ओके. काय नाव आपलं?
अजितदादा बुबडे.
भारतीय जनता पार्टीचे आपण कार्यकर्ते आहात.
हां
आता आपले उमेदवार आहेत सचिन कांबळे पाटील, का लोकांनी त्यांना मतदान करावं, काय सांगता?
हां. लोकांनी विकासाचा विचार करावा. लोकांनी ज्या विविध योजना चालू केलेल्या आहेत, लाडकी बहीण योजना चालू आहे, वयोश्री योजना चालू आहे, त्यानंतरनं जो पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा होता, जो दादांनी तो प्रश्न मार्गी लावला. अजून काही कामं पूर्ण झालेली नाहीत, तीही कामं पूर्ण होतील आणि ह्यासाठी लोकांनी सचिनदादा कांबळे पाटील यांना मतदान करावं.
हम्म
सचिनदादा कांबळे पाटलांना मतदान केल्यानंतरनं तालुक्याचाच विकास होईलच होईल, परंतु अजूनही आपल्या फलटण तालुक्यामध्ये काही विविध योजना आणायच्या असतील, काही एम I D C, काही कंपन्या बाहेरच्या आणायच्या असतील, तर त्याच्यासाठी सुद्धा मदत होणार आहे.
हम्म
आणि सचिनदादा कांबळे पाटील हे एक प्रभावी नेतृत्व आहे. रणजितदादांच्या गटामधून त्यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार की अ, विजय हा त्यांचाच झाला पाहिजे निश्चितपणे.
आता आता अनेक कार्यकर्त्यांना वाटत होतं की आता तुमचे जे अं, भारतीय जनता पार्टी यांच्या माध्यमातून त्यांना उमेदवारी मिळावी, पण तसं झालं नाही. दादांच्या ह्याच्या माध्यमातून उमेदवारी मिळाली, याविषयी काय वाटतं आपल्याला?
काही तांत्रिक अडचणी असतात, काही वरच्या लेवलच्या गोष्टी असतात. त्या वरच्या लेवलच्या गोष्टी सर्वच अ, काही आपल्या मनासारख्या होत नाहीत. काही दादांनाही काही पक्षनिष्ठा म्हणून काही शब्द पाळावे लागतात. एकत्रित महायुतीच्या आघाडीमध्ये काम करायचं असेल तर काही शब्द हे पाळावे लागतात. त्याप्रमाणे ते वरच्या लेवलचा विचार आहे, तो वरती त्यांनी योग्य विचार केला आहे, त्यामुळे दादांनी तो निर्णय घेतलेला आहे. आज भारतीय जनता पार्टीचं चिन्ह न मिळता आज अ, घड्याळाचं चिन्ह त्यांना मिळालेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये काही गोष्टी असतील, इथपर्यंत माझा अभ्यास नाही आहे आणि ते क मला करणं योग्यसुद्धा वाटत नाही. परंतु आमची निष्ठा दादांच्यावरती आहे. दादा सांगतील त्याप्रमाणे आम्ही कार्य करत असतो. खासदारकीच्या वेळेसुद्धा आम्ही दादा सांगतील त्याप्रमाणे कार्य करत राहिलो आणि आम्हाला आमच्या गावामधून चांगल्यापैकी यश मिळालं.
आता मी बीबी गावामध्ये फिरलो, मला काय कार्य कार्यकर्त्यांनी सांगितलं की आमचं मतदान दिगंबर आगवणे यांना. मग दिगंबर आगवणे यांना तुमच्या गावात मतदान झालं तर कुठेतरी याचा फटका भारतीय जनता पार्टीचे सचिन कांबळे पाटील यांना बसेल असं वाटतं का तुम्हाला?
हं. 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 लोकांचा तो वैयक्तिक प्रश्न आला, मतदान कुणाला करायचं, आपण कोणावरती प्रेशराईज करू शकत नाही.
हां.
प्रत्येकाची विचारधोरणं ही वेगवेगळी असतात आणि दिगंबर आगवणींना मतदान केलं किंवा कुठे मतदान केलं तरी शेवटी जे दादांना मतदान होणार आहे ते होणारच आहे. त्यामुळे हा अ, प्रत्येकाचा विचार.